श्री दिगंबर जैन गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालयात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दहावी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मुख्याध्यापक आशुतोष शहा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला.
श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात दहावीच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मुख्याध्यापक आशुतोष शहा यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, तांत्रिक विभाग प्रमुख राजेश मोहोळकर, संगीत विभाग प्रमुख दीपक कलढोणे, स्नेह मेळाव्याचे समन्वयक संजय भस्मे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व माजी विद्यार्थ्यांनी शालेय मैदानावर विद्यार्थ्यांमध्ये बसून शालेय प्रार्थना आणि देशभक्तीपर गीत गायलं. यावेळी माजी विद्यार्थी तथा I R S अधिकारी वैभव अलदर, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार सचिन खरात, प्रसन्न काटकर, सुजित कुलकर्णी, सुहास भोसले आदींनी आपल्या मनोगतातून शालेय आठवणींना उजाळा दिला. सर्वांनी मिळून वर्ग भरवला आणि उधळीत शतकिरणा हे गीत गाऊन शालेय वातावरणाची निर्मिती केली. दीपक कलढोणे यांनी काव्यवाचनातून सर्वांना मंत्रमुग्ध करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. राजेश मोहोळकर यांनी प्रातिनिधिक मनोगत व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक आशुतोष शहा यांनी माजी विद्यार्थी हे प्रशालेचे वैभव असून आपल्या येण्यानं आम्हा सर्वांना आनंद होतो असं प्रतिपादन केलं. या स्नेहमेळाव्याला माजी विद्यार्थी कपिल पवार, धनंजय यादव, सूर्यकांत कवलगी, सचिन कणेकर, शिवराम सरवदे, विनायक कुलकर्णी, किशोर गादेकर, प्रसन्न काटकर आदी उपस्थित होते. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन महापालिका परिवहन खात्याचे माजी सभापती दैदिप्य वडापूरकर यांनी केलं. समन्वयक संजय भस्मे यांनी आभार मानले.